नेहमी तेच ते किंवा घरात भाजी बनवायला कोणतीही भाजी नसेल आणि काय बनवायचं हे समजत नसेल तर हे चमचमीत रेसिपी बनवून पहा. घरातल्या प्रत्येकाला फार फार आवडणार हे नक्की. तर चला मग जास्त वेळ न घालवता हे चमचमीत व चविष्ट भाजी बनवण्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला हवं आहे कांदा. इथं मी एक मध्यम आकाराचा कांदा घेऊन त्याचे थोडे मोठे मोठे काप कट करून घेत आहे. तर कांद्याचे काप केल्यानंतर त्याच्या पाकळ्या असं वेगवेगळ्या करायच्या आणि प्लेटमध्ये घेऊन थोडा वेळ बाजूला ठेवू आणि मिक्सरच्या भांड्यात मोठाड कापलेला एक टमाटर टाकून त्यासोबत साधारण 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या व 1 इंच आल्याचे तुकडे टाकू आणि याच्यात पाणी न घालता याला वाटून याची अशी प्युरी बनवायची आणि त्यातली साधारण 3 चमचे प्युरी वेगळी काढून बाजूला ठेवायचं आहे. तर हे कशासाठी हे तुमच्या पुढे जाऊन लक्षात येईल. तर चला मग आता गॅसवर एखादी कढई ठेवून त्यात 2 मोठे चमचे तेल टाकायचं आणि तेल गरम झाल्यानंतर त्यात अर्धा लहान चमचा मोहरी व अर्धा लहान चमचा जिरं आणि लांबट कापलेला एक मध्यम आकाराचा कांदा टाकून बारीक कापलेली 2 हिरवी मिरची व थोडी कोथिंबीर टाकून परतून घेऊया. तर कांद्याबरोबर कोथिंबीर टाकून परतल्यामुळे चव चांगली येते, त्यामुळे अवश्य टाका. आणि कांद्याला जास्त वेळ परतायची गरज नाही. असा थोडा नरम झाला की त्यात टाकायचा आहे एक लहान चमचा लाल तिखट व पाव चमचा हळद आणि अर्धा लहान चमचा गरम मसाला टाकून अर्धा लहान चमचा धने पूड टाका आणि अगदी 10 ते 15 सेकंद कोरड्या मसाल्यांना परतून घ्यायचं आहे. आता आपण याच्यात वाटलेलं टमाटर व आलं लसणाची प्युरी टाकून घेऊया. तसे ही भाजी घरातल्या कमीत कमी साहित्यात व कमी मसाल्याचा वापर करून अगदी काही मिनिटात बनवू शकाल अशी सोपी भाजी आहे. तर प्युरी टाकल्यानंतर असं 30 ते 40 सेकंद परतून घ्यायचं. मग नंतर त्यात फेटून मऊ केलेलं साधारण 3 चमचे दही टाकायचं. दही मात्र ताजं असावं आणि आंबट पण असायला नको. जर तुम्हाला दह्याऐवजी मलाई वापरायचे असेल तर ते सुद्धा वापरू शकता. आता याला मंद आचेवर मिनिटभर झाकून ठेवू. तोपर्यंत आपण एका भांड्यात 1 वाटी बेसन म्हणजे की चण्याचं पीठ घेऊन त्यात 2 चिमूट हळद व चवीपुरतं मीठ आणि काढून ठेवलेली आलं लसण टमाटरची प्युरी टाकू. मग नंतर थोडीशी हिरवी कोथिंबीर आणि 1 चमचा तेल टाकून साधारण 3 ते 4 चमचे पाणी टाकूया आणि व्यवस्थित मिसळून बेसनचं मिश्रण बनवायचं आहे. तर हे मिश्रण जास्त घट्ट किंवा जास्त पातळ नकोय, त्यामुळे गरजेनुसार पाणी वापरा आणि असं मध्यम घट्टसर मिश्रण बनवून घ्या. आता पाहू की मसाला व्यवस्थित शिजलाय की नाही. तसं तुम्ही पाहू शकता की मसाला व्यवस्थित शिजलाय आणि पूर्णपणे तेल पण वेगळं झालं आहे. आता यात साधारण 1 ग्लास पाणी टाकू. इथं मात्र तुम्हाला रस्सा कसा हवा आहे त्या हिशोबाने पाणी टाका, पण जास्तीचं 3 ते 4 चमचे पाणी अवश्य टाका. मग नंतर त्यात थोडीशी कसुरी मेथी टाकून थोडंसं ढवळून घ्यायचं आणि छान उकळी यायची वाट पाहूया.
आणि असं रसा उकळायला लागला की त्यात चवीपुरतं मीठ टाकून सुरुवातीला आपण जे कांद्याचे काप केलं होतं ते घेऊन एक एक पाकळी असं बेसनच्या मिश्रणात बुडवायचं आणि डायरेक्ट उकळत्या ग्रेव्हीत टाकायचं आहे. लक्षात असू द्या की गॅसची फ्लेम हाय असायला हवी आणि उकळत्या ग्रेव्हीतच टाकायचं आहे, नाहीतर बेसन विरघळण्याची शक्यता असते. त्यामुळे उकळत्या पाण्यात टाकला तर असा सेप पकडतो. आता याला मध्यम आचेवर झाकून 2 मिनिट शिजवून घेऊ. 2 मिनिटानंतर हे पहा, भाजी तयार आहे. तर शेवटी थोडीशी हिरवी कोथिंबीर टाकून गरमागरम चपाती भाकरीबरोबर घरात कोणालाही खायला देऊन पहा, फार फार आवडीने खातील. तर चला मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.